नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ रत्नागिरी आणि कुलपती ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरी. मित्र, 2024-25 या शैक्षणिक वर्षात मधला आपला कुंडली भूषण हा दुसरा वर्ग हा या वर्षी 5 जून बुधवार संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम आपण 8 महिन्यांचा अभ्यासक्रम आहे हा, याची मुदत जी आहे ती, आणि याचं शुल्क जे आहे ते 10,000 रुपये आहे. या अभ्यासक्रमामध्ये आपण पूर्ण केल्यानंतर आपली 200 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे आणि 100 गुणांची आपली तोंडी परीक्षा होणार आहे. हा अभ्यास वर्ग पूर्ण केल्यानंतर मला निश्चितपणे खात्री आहे की समाजामध्ये ज्योतिषशास्त्राचा योग्य अभ्यास पूर्ण केलेले असे आपण अभ्यासक म्हणून तयार होणार आहात आणि समाजामधल्या घटकांना आलेल्या जातकाला उत्तर देण्यासाठी आपण सक्षम होणार आहात, एवढी खात्री या अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर तुम्हाला मी निश्चितपणे देऊ शकेन. आता हा अभ्यासक्रम 5 जूनला सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी अगदी तुम्हाला 31 मे पर्यंत आपण प्रवेश घेण्यासाठी मुदत ठेवलेली आहे. कृपा करून सर्वांनी लवकरात लवकर आपलं शुल्क भरून प्रवेश निश्चित करा, कारण आपण मोजकेच प्रवेश या वर्गात घेतो, आपण नुसता भरणा करणार नाही आहोत हे लक्षात ठेवा आणि जास्तीत जास्त तुम्हाला वेळ मिळावा म्हणून हा आजपासून अगदी 31 मे पर्यंत आपण तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी भरपूर वेळ ठेवलेला आहे. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि या अभ्यासक्रमासाठी तयार व्हा, एवढंच या निमित्तानं मी म्हणतो. धन्यवाद.